पहिली माझी ओवी ग पंढरीच्या राजाला, पंढरीच्या राजाला बाई पंढरीच्या राजाला. द्वारकेला सोडून या देव पंढरीला आला, द्वारकेला सोडून या देव पंढरीला आला. दुसरी माझी ओवी ग पांडुरंगाच्या चरणाला, पांडुरंगाच्या चरणाला बाई पांडुरंगाच्या चरणाला. मार्ग दाव पालनहारा तूच रे जगाला, मार्ग दाव पालनहारा तूच रे जगाला. तिसरी माझी ओवी ग रखुमाईच्या त्यागाला, रखुमाईच्या त्यागाला बाई रखुमाईच्या त्यागाला. द्वारकेहून धावत आली विठ्ठलाच्या भेटीला, द्वारकेहून धावत आली विठ्ठलाच्या भेटीला. चौथी माझी ओवी ग आनंदाने गाईन, आनंदाने गाईन बाई आनंदाने गाईन. विठ्ठल चरणी सेवा माझी जीवनभर वाहीन, विठ्ठल चरणी सेवा माझी जीवनभर वाहीन. पाचवी माझी ओवी ग विठ्ठलाच्या विटेला, विठ्ठलाच्या विटेला बाई विठ्ठलाच्या विटेला. युगे 28 उभा पांडुरंग भीमेच्या तटाला, युगे 28 उभा पांडुरंग भीमेच्या तटाला. सहावी माझी ओवी ग मंत्रहरीचा गाईन, मंत्रहरीचा गाईन बाई मंत्रहरीचा गाईन. त्रैलोकीच्या नाथाला डोळा भरून पाहीन, त्रैलोकीच्या नाथाला डोळा भरून पाहीन. सातवी माझी ओवी ग सुंदर त्या ध्यानाला, सुंदर त्या ध्यानाला बाई सुंदर त्या ध्यानाला. भक्तिभावाने पूजते मी विठ्ठल चरणाला, भक्तिभावाने पूजते मी विठ्ठल चरणाला. आठवी माझी ओवी ग आठही अवतारा, आठही अवतारा बाई आठही अवतारा. युगे युगे जन्म घेई पांडुरंग धरतीच्या उद्धारा, युगे युगे जन्म घेई पांडुरंग धरतीच्या उद्धारा. नववी माझी ओवी ग नवविध भक्तीची, नवविध भक्तीची बाई नवविध भक्तीची. गणती नाही तिन्ही लोकी पांडुरंगाच्या शक्तीची, गणती नाही तिन्ही लोकी नारायणाच्या शक्तीची. बाई गणती नाही तिन्ही लोकी नारायणाच्या शक्तीची.